नमस्कार, आज आपण बनवणार आहे झटपट चिकन. वेळ कमी आहे आणि चिकन बनवायचे, तर चला तर मग बनवणार आहे चिकन, त्याचबरोबर लच्चा पराठा, तरीदार मस्त चिकन मसालेदार बनवणार. या ठिकाणी चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. याला मी हळद, मीठ, लसूण, कोथिंबीर लावून अर्धा तास झालं ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी आता आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर मसाला म बनवण्यासाठी बघा मी कांदा घेतलेला आहे तो परतायला. त्याचबरोबर या ठिकाणी मी काजू पण घेणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त काजू घेऊ शकतात, मसाला तुम्हाला किती हवा आहे त्यानुसार. त्याचबरोबर कांदा आणखीन भाजतोय तोपर्यंतच मी याच्यामध्ये मिरची टाकते. मिरची टाकून घेतली, लसूण, आलं थोडासा परतला नाही तोपर्यंत मी काजू पण टाकले. आता आपण जसं काजू परतले, जरा थोडासा कांदा लालसर झाल्यानंतर मी टोमॅटो टाकला आणि आता थोडी कोथिंबीर टाकून मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेतलं. आता हे आपण काय करणार आहे, मिक्सरमध्ये वाटून घेणार. एकदम मस्त असं बारीकसर आपल्याला हे वाटण करून घ्यायचं. वाटण एकदम बारीक झालं पाहिजे, जास्त ख खडबडीत नको. जेवढं बारीक असेल तेवढी त्याची पेस्ट आपल्याला छान लागतं चिकन. आता या ठिकाणी आपला मसाला तयार झाला. आता आपण काय करूया, चिकन जे आपण आता चिकन मीठ हळद लावून ठेवलेलं आहे, मुरवलेलं आहे, तर त्याला आता आपण तेलाची फोडणी देऊया आणि त्याचं अंगचं पाणी सं सुटलून आटेपर्यंत त्याला परतून घेणार. वाफेवरतीच आपण अर्ध चिकन शिजवून घेणार आहे. मस्त दोन चमचे मी तेल टाकलं आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे चांगलं परतून घेणार. याला पाणी आपण घालणार नाही, याचं अंगचं पाणी सुटतं चिकनचं आणि त्याच्यानंतर ते पूर्ण आटू देणार. त्यामुळे चिकनला खूप छान चव येते कमी मसाल्यामध्ये. त्याचबरोबर मी थोडंसं इथं गरम पाणी करायला ठेवते. गरम पाणी झालेलं आहे. आता आपल्याला हे चिकन आपलं वाफेपर्यंत, त्याचं अंगचं पाणी सुटून आटेपर्यंत आपण या ठिकाणी दुसऱ्या साईडला मसाला तयार करून घेऊया. जो मसाला केलेला आहे तो फक्त परतायचा. आता मी दोन चमचे तेल टाकलं, त्याच्यामध्ये काय केलं, तरी येण्यासाठी मी चिमूटभर मिरपूड टाकली, म्हणजे आपले काळे मिरे, आणि त्याच्यानंतर आपला हा मसाला टाकला. ते मिरेपूड जी टाकल्यामुळे काय होतं, आपल्या भाजीला चांगली तरी येते. पूर्ण संपूर्ण वाटण मी ह्याच्यामध्ये टाकून दिलं दोन चमचे तेलामध्ये. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकतात.
आणि याची खासियत अशी आहे, हे मसाला तुम्ही चांगला एकजीव करून घ्यायचा, चांगलं त्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे जसं जसं परतेल ना तसं तसं त्याला चव येते. त्याचबरोबर आपला मसाला थोडासा पाणी आटलेलं आहे, त्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकला, थोडासा गोडा मसाला टाकला, त्याचबरोबर आपलं घरातलं बनवलेलं तिखट टाकलं. आता तुम्हाला याच्यामध्ये खोबरं टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात, मी याच्यामध्ये खोबरं घेतलेलं नाही आहे. तर आपल्याला कोणाकोणाला खोबरं घातलेली पण भाजी आवडते, ते त्याची चव वेगळी येते, बिना खोबऱ्याची चिकनची भाजीची चव वेगळी येते. आवडीप्रमाणे थोडंफार कधी तुम्ही खोबरं घालून करा, कधी न घालता करा, तरी तुमचं चिकन खूप छान होईल. या ठिकाणी आता आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. चिकनचं आपलं अंगचं पाणी सुटून पूर्ण आटलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हा मसाला टाकते. परत हा मसाला चांगला मस्त आपल्या सगळ्या पीसला लागला पाहिजे, चांगला व्यवस्थित परतून घ्यायचं. पूर्ण परत वाफेवरती थोडंसं आपल्याला मसाला वाफून घ्यायचा, चिकनला लागला पाहिजे, चिकनमध्ये मुरला पाहिजे. त्याच्यानंतरच आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे. मग पाणी तुम्ही याला थोडीशी सरबरीत करायची असेल किंवा पातळ करायची असेल तर तुम्ही करू शकतात. तर मी या ठिकाणी पाणी कमी घालणार आहे. तर या ठिकाणी बघा वाफवून घेतलं, मसाला आपला पूर्ण वाफला, त्याच्यामध्ये मुरलं. तर मी या ठिकाणी बघा एक वाटी पाणी असं टाकलेलं आहे. जर परत वाटलं तर थोडंसं आणखीन आपल्याला याच्यात आता फक्त आपण वाफवून घेतलं. तर आता या ठिकाणी आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे दोन शिट्ट्या करायच्या, तिसरी शिट्टी होत असताना गॅस बंद करायचा. त्यामुळे काय होतं, आपलं चिकन पहिलेच आधी थोडंसं आपलं वाफेवरती शिजलेलं आहे, पंचवीस ते तीस टक्के आपलं शि चिकन पहिले वाफेवर शिजलेलं आहे, त्याला आपल्याला जास्त शिजू द्यायचं नाही. तर जोपर्यंत आपल्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आता मी लच्चा पराठा कसा करायचा ते दाखवते तुम्हाला. या ठिकाणी मी तुम्हाला दोन प्रकारचे लच्चा पराठा दाखवणार आहे. चिकन बरोबर खूप छान लागतात, माझ्या लहान मुलाला खूप आवडतात, त्यामुळे मी त्याच्यासाठी खास हे लच्चा पराठा बनवते तुपाचा. तर या ठिकाणी बघा चपाती लाटून घेतली, त्याला तूप लावलं आणि पूर्ण गुंडाळून घेतलं. आता घेतलं गुंडाळल्यानंतर आता मी चाकूच्या साहाय्याने याच्या मधोमध काप करून घेणार. अशा पद्धतीने काप केला. त्याचबरोबर आता असे तुम्हाला घड्या दिसतील, परत पलटून घ्यायचं. दुसऱ्या साईडने आपल्याला परत आपण असं चिरून घेणार. चिरल्यानंतर कोरडं पीठ लावायचं आणि याची मस्तपैकी चुंबळ तयार करायची.
चुंबळ झाल्यानंतर मस्त आदर लाटायचं, की बाहेर द्यायचा नाही, की जे करून आपल्या ज्या लेअर पडणार आहेत लच्छा पराठाला तर त्या आदर लाटलं तरच तुमच्या लेअर पडतात, नाहीतर पूर्ण तुमची चपाती बनली जाते. आणि ही कणिक तुम्हाला सांगते, आपण नेहमी चपाती करतो त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट लागते लच्छा पराठ्याला. तेल लावून मस्त आपण पीठ मळून ठेवलेलं होतं पहिलेच. आता तूप टाकून मी ह्याच्यावरती भाजून घेते. त्याचबरोबर तो वरचा भाजेपर्यंत आपण दुसरा पण दुसऱ्या पद्धतीचा लच्छा पराठा बनवूया. आता ह्या ठिकाणी पण बघा मी एक चपाती लाटून घेतली, नेहमी लाटतो त्याप्रमाणे बिना घडीची. आणि या ठिकाणी बघा वरची पण त्याचबरोबर खाल बनवता बनवता वरची पण भाजता आली पाहिजे, तर तसाच मी वरचा सुद्धा लच्छा पराठा भाजून घेतेय. आता या चपातीवरती परत मी तूप टाकून घेते, थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ टाकणार. आणि आता या ठिकाणी बघा वर खाली वर खाली आपण अशा घड्या घालून घेतोय त्या चपातीच्या. आणि त्याच्यानंतर त्याची मी चुंबळ तयार केली. आणि आता याला दोन्ही साईडला कोरडं पीठ लावून घेणार आणि अलगद लाटणार. लाटताना तुम्ही बघा अलगद लाटायचं किंवा तुमचं बेलणं उचलणार नाही असं तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने लाटू शकतात. अशा पद्धतीने आपण लच्छा पराठा बनवला तर एकदम मस्त होतं. घडी आपल्या प-, व्यवस्थित पदर निघतात, व्यवस्थित तूप लावून भाजलं की आपले लेअर बघा. आणि परत तुम्हाला सांगते, असे पदर वेगवेगळे सुट्टे होण्यासाठी तव्यावरतीच थोडंसं मी त्या आपल्या लच्छा पराठ्याला मी हलवलं. त्यानंतर परत आणखीन एक दुसरी टिप्स तुम्हाला सांगते. लच्छा पराठ्याच्या पदर लूज करण्यासाठी मी दोन्ही हातावरती लच्छा पराठा एका हातावरून दुसऱ्या हातावरती केला, त्यामुळे काय होतं आपले पदरसुद्धा खुले होतात. आता दुसरी तिसरी टिप तुम्हाला सांगते, हातावरतीच मी परत लच्छा पराठा भाजल्यानंतर दोन्ही हाताने असं फुगा आपण कसं म-, टाळी देतो त्याप्रमाणे केलं सावकाश अलगदरीत्या. परत दुसरा लच्छा पराठासुद्धा आपण भाजून घेतो. तोपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड होतोय आणि हे तुम्ही लच्छा पराठा बघा सगळ्या त्याच्या लेअर मोकळ्या झाल्यात. त्याचबरोबर आपलं चिकनसुद्धा तयार झालं. आता कुकर मी गॅस बंद केला आहे, कुकर पण थंड होत आलं आणि आपला लच्छा पराठा पण तयार झाला. तर आता बघा याचीसुद्धा पूर्ण मस्त भाजून घेतलं आणि हा सुद्धा आपला लच्छा पराठा खूप छान झालेला आहे. दोन्ही कोणत्याही पद्धतीनं तुम्ही लच्छा पराठा केला तरी खूप छान होतो, त्याचे पदर मोकळे होतात. तुम्ही तूप तुमच्या आवडीप्रमाणे जास्त कमी लावू शकतात. तर या ठिकाणी बघा आपला हा लच्छा पराठा तयार आहे. तर यालासुद्धा पण बघा मी कशी दोन्ही हातावरती अलगद करून घेतले ह्याचे पदर. दोन्ही लच्छा पराठामध्ये काय फरक आहे. आता बघूया आपलं चिकन कसं तयार झाले. पूर्ण थंड झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं चिकन तयार झाले. आपण जास्त त्याला पाणी टाकलेलं नव्हतं आणि चिकन आपलं भरपूर होतं, मस्त सरबरीत झालेलं आहे. तर तुम्हाला याच्यामध्ये पाणीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करताना पाणीसुद्धा कमी घालून तुम्ही मसालेदार चिकन करू शकतात. मस्त वास सुटलेला आहे, तरी पण छान आली आपल्या भाजीला. त्याचबरोबर तोंडी लावायला कांदा आणि हा आपला लच्छा पराठा. तर तुम्हाला झटपट चिकन कसं बनवलं, कसं वाटलं आणि आपल्याला ह्या दोन प्रकारचे लच्छा पराठा मी बनवले, तर तुम्ही नक्की बनवा. अशा पद्धतीने आपलं चिकन तयार झालेलं आहे. मस्त रस्सेदार चिकन, झटपट चिकन तयार आहे. आता मी हे जेवायला माझ्या मुलाला देते. तुम्ही जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा.